संविधानच्या वाढदिवसाला, संविधानच्या वाढदिवसाला सगळेच जाऊ चला हो आपण सगळेच जाऊ चला, सगळेच जाऊ चला हो आपण सगळेच जाऊ चला. नमो बुद्धाय. जय भीम, जय शिवराय, जय लहुजी. आज दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी माझा सुपुत्र बालगायक संविधान बापूराव जमदाडे, संविधान बापूराव जमदाडे या बाळाला, या माझ्या मुलाला आपण व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, प्रत्यक्षात फोन करून, अप्रत्यक्षात आपण सर्वांनी आशीर्वाद दिला आहात, देत आहात, शुभेच्छा दिल्या आहात, देत आहात. म्हणून जमदाडे परिवाराच्या वतीने आपण सर्वांचं स्वागत करतोय, आपणास धन्यवाद देतोय. असंच प्रेम आम्हा परिवारावरती असू द्यावं ही तथागत चरणी प्रार्थना करतोय. म्हणून संविधानच्या वाढदिवसाला, संविधानच्या वाढदिवसाला सगळेच जाऊ चला हो आपण सगळेच जाऊ चला, सगळेच जाऊ चला हो आपण सगळेच जाऊ चला. बालगायक संविधान बापूराव जमदाडे हा आपल्या भावी जीवनामध्ये शैक्षणिक, त्यासोबत सामाजिक कार्यामध्ये शिव फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ तथागत भगवान गौतम बुद्ध या महापुरुषांचा विचार आपल्या गायन क्षेत्राच्या कलेच्या माध्यमातून समाजामध्ये पेरण्याचं भावी काम करेल. तथागत चरणी प्रार्थना करतोय, आरोग्य बाळाचं सुखरूप ठेवावं म्हणून या ठिकाणी आपणा सर्वांना धन्यवाद देतोय. संविधानच्या वाढदिवसाला सगळेच जाऊ चला हो आपण सगळेच जाऊ चला, सगळेच जाऊ चला हो आपण सगळेच जाऊ चला, सगळेच जाऊ चला हो आपण सगळेच जाऊ चला.